बघू शकता मित्रांनो, हा वीस अठ्ठेचाळीसचा माल आज आणला आहे. दादा, आपलं नाव?
कपिल सुभाष पाटील, चिंचखेड.
गाव? हा वीस अठ्ठेचाळीसचा माल आहे, व्हरायटी.
वीस अठ्ठेचाळीस.
किती तोड्यातला माल आहे?
पंधरावा.
आणि मागचा तोडा किती किती गेला?
आठशे एक रुपये.
आठशे एक रुपये. आणि आज काय मागताय तुम्हाला व्यापारी?
साडेसातशे, पावणे आठशे, आठशेपर्यंत.
मालाच्या क्वालिटीनुसार माल माल भारी वाटतोय, तर कितीपर्यंत गेला पाहिजे?
हीच रेंज पाहिजे, आठशे.
आठशे अकरापर्यंत गेला पाहिजे. ठीक आहे, चालतं. तर बघू शकता, हा जो माल आहे वीस अठ्ठेचाळीसचा आपण बघितला, पंधरावा तोडा झाला तर पण अजून पण एकदम भरीवनेच कडकपणा अजूनही टिकून आहे, त्यामुळे रेट मिळत आहे चांगले. तर समोर बघूया. दुपारचे दोन वाजलेले मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मंडीत फक्त दोन गाड्या आज दिसत आहे. जिथं पूर्ण लाईन उभी राहते ती आज फक्त दोन गाड्या दिसते, कारण की आज दिवसभरचा जो पाऊस चालू आहे सकाळपासून, त्याच्यामुळे कदाचित गाड्या हळूहळू येते आणि आवक अजून संध्याकाळी वाढेल असं वाटतंय. तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, आज आपण पूर्ण आढावा घेणार आहोत दिवसाचा. तर चला सुरुवात करूया गोल्टी मालापासून. तर बघू शकता, व्यापारी स्वतः मोजून घेत आहे पहिले भाव ठरवण्या अगोदर की वीस किलो आहे की नाही. आणि गोल्टी मालाला सुद्धा भाव आहे मित्रांनो, म्हणून आज सगळं एकदम मोजणी चालू आहे. त्यांचा एकोणीस किलोचं भरलं होतं, तर त्यांनी पूर्ण वीस किलो खाली केलेलं आहे. आणि गोल्टी माल मित्रांनो सुद्धा साडेचारशे खाली होतं आहे. तर अजून आपण समोर बघणार आहोत कसे कसं रेट भेटणार आहे. तर चला बघू शकता, साडेतीन वाजत आहे आणि अर्धी लाईन टोमॅटोची गाड्यांची भरलेली आहे, पूर्ण नाही पण अर्धी लाईन, म्हणजे आता हळूहळू आवक वाढणार आहे असं वाटत आहे मित्रांनो. तर टोमॅटोची आवक पूर्ण आढावा आणि रेट घेण्या अगोदर एक ग्राहक जर कोणी व्हिडिओ पाहत असेल माझा, तर त्यांना विनंती आहे की येत्या काही काळात अजून शेतकऱ्यांची टोमॅटोला चांगले भाव मिळणार आहेत. प्लीज गागाट करू नका, कारण की उत्पन्न खूप पावसामुळे अतिशय कमी उत्पन्न शेतकऱ्यांच्या हातात लागले आणि त्यानुसार कोणत्याही प्रकार जास्त रेट मिळत नाही आहे. तर ग्राहक जर ही व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना विनंती आहे की शेतकऱ्यांच्या मेहनतीला आणि कमी उत्पन्नाला हा जो भाव भेटत आहे तर भेटू द्या. आणि मागच्या वर्षी तुम्ही कमी भावाने जो टोमॅटो घेतलेला आहे तर यावर्षी थोडे पैसे गेले तरी चालतात, पण शेतकऱ्यांना त्यांचं कष्टाचे चीज होऊ द्या, त्यांचं त्यांना एकंदरीत जे त्यांनी कष्ट घेतलेले आहे त्यांचं त्यांना फळ भेटलंच पाहिजे. आणि मित्रांनो, परत आपला जो व्हिडिओ आहे ग्राहक कमी पाहतात, शेतकरी मित्र जास्त पाहतात, कोणत्याही मीडियावर आपला व्हिडिओ जात नाही, फक्त यूट्यूब चॅनलवर शेतकरी पाहत असतात. शेतकरी मित्रांना विनंती आहे, जर कोणी ग्राहक असेल त्यांना हा व्हिडिओ पाठवा, ती ग्राहकासाठी होती. तर चला शेतकरी मित्रांनो, परत वापस जाऊया आपण मंडीमध्ये, गर्दी झालेली आहे आणि बघू आता चांगला रेट काय मिळते आज. तर चला, तोडा किती आहे हो? तोडा किती आहे? हा
घ्या पाहुणे
दिला आहे का? दिला म्हटलं तोडा किती आहे?
नाही. अं, आठवा असं मीडियम चिंचखेड.
अच्छा, इथलं गेला.
मागचा गेला तर साडेसहाशे.
थोडा घेतोय आता, थोडा घेतोय, थोडा घेतोय हा.
काय म्हणतो? अं, सातवा आठवा आहे.
सातवा आठवा का? गाव कोणतं?
राजापूर.
कोणता?
राजापूर.
हा, तालुका कोणता आला?
हाच ना दिंडोर.
दिंडोर तालुका, राजापूर. हां. मागचा तोडा किती गेला?
काय काय?
मागचा तोडा किती गेला म्हटलं?
मागचा सातशे एक्कावन्न.
सातशे एकावन्न. काय मागताय?
आज सातशेपर्यंत चालू आहे.
अच्छा, कितीपर्यंत गेला पाहिजे?
काय काय?
कितीपर्यंत गेला पाहिजे म्हटलं? कितीपर्यंत गेला पाहिजे असं?
हा भाव भाव हा मग आम्हाला वाटतं आठशेपर्यंत जावा.
ठीक. दिंडोरी दिंडोरी पट्टा चालू झाला का आता?
हा, चालू झालं आमच्या.
बाकी काय मीडियम आहे का?
हा चौथा पाचवा असं.
हां ना.
हम्म.
मागचा तोडा किती गेला?
मागचा अं, भाव का सातशे एकवीस गेलता.
हां हां सातशे एकवीस. तुमचं गाव कोणतं?
कातरणी.
कातरणी, येवला तालुका.
हम्म. हा.
लागवडी कशी आहे तिकडं?
आता काहीच नाही आता.
हां ना.
आता कमी झाले, आता कांदा लागवड चालू आहे.
ओके. पावसाळ्याचे प्लॉट कसे आहे?
पावसाळी प्लॉट आता सध्या नाही आमच्या, पावसाळी आता नाही इथून पुढं.
आता म्हणजे सर संपलंच आता.
हां, आता पोळ कांदा आता.
तुमच्या लागवडी कधी होत्या येवल्याकडच्या आता?
कशाच्या? मे मे मध्ये वीस मे नंतर.
म्हणजे पाऊस या संपत आले सगळे प्लॉट, सगळे प्लॉट आवरले आता.
हा हा आटपून गेले वीस मे नंतर.
टरबुजाच्या वर लागवड चालू होईल का आता?
नाही, आता नाही, आता नाही होणार.
नोव्हेंबर.
नोव्हेंबर डिसेंबरच्या नंतर. आता सध्या पोळ कांदा, मका, मकाचा अजून सोंगणी बाकी, पण पोळ कांद्याची पोळ कांदा आता सध्या चालू.
हां हां. बघा मित्रांनो, जसं वातावरण उघडलंय, पाऊस थांबलाय, ऊन पडतंय, तसं आज गर्दी वाढते. आता वाजते मित्रांनो साडेचार पाच वाजले आणि एक दोन आणि तीन लाईनी चार लाईनी दिसते मित्रांनो टोमॅटोच्या गाडीच्या. आता गर्दी वाढते. तर अजून आतमध्ये जाऊन परत एकदा चेक करूया टोमॅटोची काय रेट चालू आहे. मित्रांनो आज खूप पाऊस झाला आहे, तर शेतकरी मित्रांनो खूप आज मेहनत घ्यावी लागली आहे. टोमॅटो पुसून आणावं लागलं आहे मार्केटला, त्याच्यामुळे थोडीशी उशीर झाला गाड्या यायला, पण आता हळूहळू गर्दी वाढते. तर अजून आपण बघूया चक्री कसं चाललंय, तर चला बघूया. नमस्कार, नाव सांगा ना.
नमस्कार. अर्जुन वाघ.
गाड्याचं नाव?
गाड्याचं नाव काका कुरुक्षेत्र.
स्पेशली आपण सावचा माल जो खरेदी करता, तर आज टॉपचा किती गेला साव रेंज सांगा ना आज.
साडे नऊशे रुपये.
आपल्या एक गाडी गेली ती ट्रॅक्टर हजार रुपये गेला.
हजार रुपये. हो, साडेतीनशे कॅरेट.
आणि मीडियम काय सांगताय तुम्ही आज?
मीडियम आता यांना सांगितले सातशे रुपये.
सातशे एकवीस.
सातशे एकवीस रुपये.
तर चला पुढच्या गाडीवर जाऊया. थोडा किती आहे?
बावीसावा.
बावीस थोडा आहे. कोणतं गाव? मुरदूड. तालुका?
चांदवड.
चांदवड तालुका. प्लॉट आवरत ना आता? मागचा थोडा किती गेला?
साडेसहाशे.
साडेसहाशे. आता हा मीडियममध्ये चांगला चालू राहिला म्हणजे साडेसहाशेपर्यंत.
हां,
सुरुवात थोडे चांगले गेले ना?
मध्यंतरी झालं तर थोडं कमी, दोनशे सव्वा दोनशे.
हां हां. तुमच्याकडे प्लॉट आता आवरले चांदवडकडे सगळे?
नाही, आमच्या गावातल्या त्याचा या चार जूनच्या.
तुमच्या लागवडी कधीच्या आहेत? चार जून. पावसामुळे आवरले प्लॉट लवकर आज आज.
हम्म, अजून एक दोन ए अरे मला जागा नाही इकडे.
काय दिला हो?
पावणे आठ रुपये, पावणे आठ.
पावणे आठ.
हा.
तोडा किती आहे?
काही चौथा आहे, काही तिसरा आहे, काही सातवा आहे.
गाव कोणता?
मोडी मोडी.
ओके, साडे पावणे आठशे का?
पावणे आठशे रुपये.
जे वीसच्या पुढे तुडे झाले, चांगले रेट मिळत, शेतकरी समाधानी आहे बघा. तोडा किती आहे?
थोडा आहे ना, सातवा आठवा.
सात आठवा घोडा आहे का? गाव कोणता?
वासगाव, देवळा.
तालुका? देवळावरून आले का? बापरे, तिकडे काय परिस्थिती देवळाकडं?
परिस्थिती डाऊन झालेली आता, प्लॉट खराब झाले.
म्हणजे प्लॉट संपत आले संपत आले का?
हा, संपत आले.
सटाण्याकडे काय परिस्थिती माहिती का?
सटाण्याची परिस्थिती अशीच आहे.
म्हणजे नवीन ला नवीन प्लॉट नाही का?
नवीन प्लॉट नाही, नाही, लागवड संपली.
लागवड संपत आला. तेवढं पावसाळी लागवड केव्हा असं सटाणा देवळाकडचे?
आमच्या याच्या जूनमध्येच राहतो.
जूनमध्ये राहता का?
हो, नागपंचमी लागण करत नाही.
ओके. तिकडनं माल जास्त येतो ना? सटाण्याचा माल जास्त असतो ना?
नाही, सटाण्याकडे नाही, तिकडचा भाग आहे चांदवड तालुक्यात.
नाही ना? मागचा तोडा किती गेलता?
सातशे एकवीस.
इथंच गेलता का?
हो,
अच्छा, आज काय मागताय?
आता आठशे रुपये माग.
हा एक्सपोर्ट जातोय का माल?
नाही नाही, एक्सपोर्ट नाही, लोकल.
लोकलच.
हो.
सत्तावीस सप्टेंबर कालचा हा व्हिडिओ होता मित्रांनो, थोडासा राहिलेला होता, पूर्ण व्हिडिओ एकत्र टाकू शकत नाही. कालचा तसा आपण व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूब चॅनलला पिंपळगाव मंडीतील, पण कालचा हा व्हिडिओ होता आणि हा काल व्हिडिओ मी शूट करत आहे आणि आज अपलोड करत आहे. तर तुम्ही हा जो रेट बघितला हा कालचा सत्तावीस तारखेचा होता आणि काल बघू शकता खूप जास्त पाऊस होता मित्रांनो आणि शेतकरी मित्रांनी खूप टोमॅटो पुसून मार्केटला आणले, खूप त्यांना कष्ट घ्यावे लागलेले आणि बऱ्यापैकी रेट भेटले मित्रांनो. काही शेतकऱ्यांनी माल तसाच आणला होता डायरेक्ट घाईघाईमध्ये, थोडेसे रेट कमी हो त्यांना भेटले, कारण की माल पुसून ना थोडं माल ओला दिसत होता कॅरेटमध्ये. तर मित्रांनो हेच की आता चांगले रेट वाढणार आहे, शक्यता आहे. काळजी घ्या प्लॉटची आणि जास्त गागाट नका करू. फक्त आपले जे चॅनल आहे यूट्यूबचं आपलं फक्त शेतकऱ्यापर्यंतच हा व्हिडिओ राहिला पाहिजे, जेणेकरून त्यांना रेट कळले पाहिजे, परिस्थिती कळली पाहिजे, काय आवक चालू आहे. कोणत्याही बाकीच्या फेसबुक किंवा इंस्टावर आपण हा व्हिडिओ टाकत नाही, यूट्यूबवर हा व्हिडिओ जातो आणि फक्त शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचा आपला जो प्रयत्न आहे तो चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण जो एकंदरीत निवेदन केलं ग्राहकांना, परत जो व्हिडिओ काढले, काही चुकी वाटत असेल मित्रांनो तर कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा. तर मित्रांनो दोन व्हिडिओ आपण आणत राहूया, ठीक आहे. आणि फक्त चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून आपल्याला अजून प्रोत्साहन मिळेल, प्रतिसाद द्या. तुमचं चॅनल सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मित्रांनो मनपूर्वक धन्यवाद.